नमस्कार मंडळी, मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर मस्त अशी मी रेसिपी दाखवत आहे, बघा कशाची आहे. मस्त असा धो धो पाऊस चालू आहे आणि मस्त अशा धो धो पावसामध्ये मस्त असे आता बनवलेले नवीन म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये वाळवण बनवलेले सांडगे, मिश्र डाळींचे सांडगे बरं का, मठाची, मुगाची आणि हरभऱ्याची. आणि आता तेल टाकलं आहे, कढई गरम झाली, तेल टाकलं आणि आता हे सांडगे मी असे मस्त कमी गॅसवर भाजून घेत आहे. थोडेसे मस्त असे खरपूस भाजायचे आणि मग भाजी बनवायची, खूप छान लागते. तर हे बघा मस्त कलर बदलला आहे, आता ते भाजले आणि असे थोडेसे थंड झाले का मस्त कुरुम कुरुम असे नुसते खायला पण खूप छान लागतं बरं का, मला तर खूप आवडतं. चला आता मी हे काढून घेते. त्याच कढईत तेल टाकायचं मस्त असं. हे बघा हे सांडगे मी डिशमध्ये काढून घेतले. मस्त असा लसूण ठेचून घ्यायचा बरं का, मस्त एकदम असा थोडासा ठेचून घ्यायचा. हे बघा ठेचून झाला आहे लसूण. मोहरी टाकायची, मस्त मोहरी अशी तडतडली का जिरे टाकायचे. मस्त असे जिरे हसले का आपल्या आपल्याला लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता थोडा होता माझ्याकडे, हिंग टाकायचा. त्याच्यानंतर कांदा टाकायचा, मस्त असा कांदा परतून घ्यायचा. आता कलर बदलेपर्यंत असा ब्राऊन कलर आला का, गुलाबी, सॉरी गुलाबी नाही, असा तांबूस कलरवर कांदा भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा. बघा मी तुम्हाला आहे ना हे वडे खाऊन दाखवते. कुमकुम आवाज येतो बघा, खूप छान लागतो. तर कांदा परतलाय, आता मी हळद टाकते आणि मिरची तुमच्या म्हणजे तुम्हाला कसं तिखट लागतं त्याप्रमाणे टाका. माझ्या घरात लहान मुलगा असल्यामुळं मी कमीच टाकते आणि आपल्या वड्यांमध्ये पण मिरची राहते ना, त्याच्यामुळं मी वडे जरा माझे एकदम ह्या वर्षी असे एकदम चरचरीत तिखट मस्त झालेले आहे. हे बघा. आणि मी सांडग्याची भाजी बनवताना किंवा वड्याची भाजी बोला, त्याच्यात एक ट्रिप वा वापरून मी भाजी बनवते. तर याच्यामध्ये पोहे खायचा, पोहे खातो ना आपण, तो एक चम्मच भरून आहे ना आपण बेस बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ बोला, डाळीचं पीठ बोला, तुम्हाला वाटेल ते बोला, खूप छान टेस्ट येते थोडं डाळीचं पीठ टाकल्यावर.
आता पाणी टाकून द्यायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाका, हवं तेवढं. तुम्हाला जास्त असं अंगापुरतं पाणी करायचं असलं ना लसलसीत, तर थोडंसं असं एवढंच टाकायचं. किंवा थोडीशी आता बाजरीच्या भाकरी बनवायच्या ज्वारीच्या, तर मग थोडंसं पाणी जास्त टाकायचं. तुमच्या मनानं करा ते. मला जास्त पातळ नाही बनवायची, जास्त घट्ट पण नाही. आता याला उकळी आली का आपण याच्यामध्ये वडे टाकून देऊ सांडगे. मी पाणी थोडंसं अजून टाकलं, चवीपुरतं मीठ. तर हे बघा असं उकळायला लागली आहे. पाणी उकळलं का मग आता हे सांडगे टाकून देऊ. खूप कुरुम कुरुम लागतं आहे मस्त, मला खूप आवडतं हे खायला. तर टाकून द्यायची, थोडीशी ठेवते मला खायला अशी नंतर. नक्की माझ्या पद्धतीने ही सांडग्यांची रेसिपी करून बघा तुम्ही. मी वापरलेली ट्रिक करून टाकून खूप छान लागते. आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा कशी झाली म्हणून. कमी गॅसवर आपल्याला त्याच्यावरती पाच दहा मिनटं कमी गॅसवर झाकण ठेवून द्यायचं आणि मग ती एका वाफेत शिजून जाते. भाजी शिजली तर मस्त अशी कोथिंबीर टाकली आणि खूप छान झाली भाजी. बघा शिजली पण. तर भाजी तयार झाली सांडग्यांची, मस्त शिजली पण आहे बरं का. तुम्हाला दाखवते मी शिजलेली. मोबाईल पकडायला कोण नाही. हे बघा शिजले वडे. तर या मस्त सांडग्यांची भाजी खायला सर्वांनी आणि माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. आवडली तर सब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय. खूप छान झाली.